ई सर्व्हिलन्सच्या माध्यमातून वनामध्ये असलेल्या सूक्ष्म हालचालीवर सुद्धा कॅमेऱ्याच्या माध्यमातून नियंत्रण ठेवता येऊ शकतं. याकरिता जी अलीकडे एक ताजी घटना घडलेली आहे, एक अजगराने वनामध्ये असलेले हरिण पाण्याजवळ येत असताना एक छुप्या पद्धतीने त्यांना शिकार केली आणि सदरची ही सर्व घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. या अशा प्रकारच्या ज्या दुर्मिळ घटना आहेत त्या ई सर्व्हिलन्सच्या माध्यमातून वन विभागाससुद्धा माहिती होत आहेत.